Three Cheers च्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. mahashivratri आहे आणि या निमित्ताने आज आपण करणार आहोत साबुदाण्याची खिचडी. आता साबुदाण्याची खिचडी त्यात काय तू दाखवणार असा प्रश्न तुम्हाला साहजिकच पडू शकतो. पण sabudana khichdi करणं हे स्किलचं काम आहे. साबुदाणा छान भिजला गेला पाहिजे, तो उपसला गेला पाहिजे आणि खिचडी पुढे मोकळी झाली पाहिजे. याच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, ते जर जमलं तर खिचडी एक नंबर होते. तर अशी ही एक नंबर खिचडी, मोकळी खिचडी करते माझी मैत्रीण आणि तुम्हा सगळ्यांची लाडकी. मी लाडकी हा शब्द का वापरते तर तिचा केळ्याचा किस हा खूप लोकांनी पाहिला, तिला अप्रिशिएट केलं, तिने त्याच्यात खूप छान छान टिप्स दिल्या होत्या. सो ती स्वतः उत्तम साबुदाण्याची खिचडी करते आणि तिची अतिशय मऊ लुसलुशीत अशी साबुदाण्याची खिचडी होते. सो आज आपण तिच्याचकडनं साबुदाण्याची खिचडी कशी करायची हे बघूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
साबुदाणा भिजवायच्या आधी गार पाण्याखाली चाळणीत तो 2-3दा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यातलं असं पांढरट पांढरट पाणी निघून गेलं पाहिजे आणि असं क्लिअर जेव्हा तो धुतलेला दिसेल त्यावेळेला आपण तो कुकरच्या किंवा कुठल्याही पसरट भांड्यात तो बुडेल इतपतच पाण्यात भिजवायचा. त्यातला एक्सेस स्टार्च जो असतो तो निघून गेला की साबुदाणाची खिचडी मऊ मोकळी व्हायला त्याची खूप मदत होते.
रात्रभर साबुदाणा भिजवल्यानंतर आणि दोनदा उपसल्यानंतर सकाळी उठून जेव्हा आपण साबुदाणा बघतो तर तो एवढा मोकळा, प्रत्येक दाणा सुटा आणि दाबल्यावर साधारण असा दिसला पाहिजे. कुठलाही साबुदाणा तुम्ही आणला तर भिजवल्यानंतर तो इतका जेव्हा मोकळा आणि छान दिसतो तेव्हा ती खिचडी उत्कृष्टच होते. तर आता आपण बघूया काय काय लागतंय. 2 वाटी साबुदाण्याचा भिजवल्यानंतर हा 4 वाटी साबुदाणा झालेला आहे. त्याला 2 या हिरव्या मिरच्या, साधारण 1 ते 1.5 लिंबू आपल्या आवडीप्रमाणे, अर्धी ते पाऊण वाटी नारळाचा चव साबुदाण्याच्या खिचडीत घालायला आणि वरून डेकोरेशनसाठी कोथिंबीर. साधारण 2 वाट्या साबुदाण्याचं प्रमाण असं आहे, 1 वाटी दाण्याचं खमंग कूट, जेवढं कूट खमंग तेवढी खिचडी खमंग होते. आणि 2 मोठे बटाटे उकडून चिरून घेतलेले. ही आपली बेसिक तयारी झालेली.
पण सगळ्यात महत्त्वाचं, साबुदाणा चांगला भिजला गेला पाहिजे.
अगदी बरोबर.
हो,
म्हणजे कुठूनही साबुदाणा आणला तरी साबुदाणा बुडेल इतकंच पाणी घालायचं आणि झोपेपर्यंत तो दोनदा आता आम्ही इथे फोर्क वापरलाय, तर फोर्कनी तो वरखाली केला की तो तुटत किंवा मोडत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
सो हा, तूही बघू शकतेस की कसा असा,
म्हणजे साबुदाणा असा बोट लावल्यावर असा मोडला पाहिजे.
हा म्हणजे असा भिजलेला कळतो. तर आता आपण सुरू करू. साबुदाणा काढून घेतला परातीमध्ये, हाताने तो मोकळा करून घेतलेलाच आहे. आता त्याच्यात साधारण हे एक पाऊण ते एक वाटी कूट आपण मिक्स केलाय. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, तिखट हे मिरच्या जरी असल्या तरी थोडा खमंगपणा येतो तिखटाने, त्यामुळे थोडंसं तिखट. आपण त्याच्यात लिंबू पिळून घेणार आहोत. साधारण 4 वाट्यांना एक लिंबू लागतं. अशी हाताने असा तो सगळा मिक्स करून घ्यायची प्रत्येक गोष्ट. आपण एक 1.5 चमचा साखर ही मिक्स करून घेणार आहोत, कारण साबुदाण्यात जेव्हा हे सगळं तुम्ही मिक्स करता आणि मग फोडणी करता तोपर्यंत हे सगळं छान एकमेकांना मुरलेलं असतं आणि त्या सगळ्याची चव ही उत्कृष्ट येते.
हम्म, हम्म, हम्म. तसं हे सगळं मिक्स केलं की सगळीकडे लागतं पण ना.
येस येस.
हम्म.
आता ॲक्च्युली आपण खिचडीची फोडणी करतोय. आता उपासाला साजूक तूप आपण वापरतो, तर हल्ली सध्या गाईचं तूप वापरते मी. तर साधारण या 4 वाटी साबुदाणा जो भिजलाय त्याला साधारण एक हे 2.5 चमचे तूप आपण घातलेलं आहे, कारण तूप हे नंतर पण शेवटी थोडंसं घातलं तर ती छान अजून मऊशार होते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
तूप साधारण तापलेलं आहे, गॅस किंचित बारीक केला, थोडे पाऊण चमचा जिरं घातलंय. जिरं थोडं किंचित काळपट होऊन द्यायचं. जिरं असं थोडंसं काळपट झालं ना की जास्ती खिचडी खमंग होते, त्यामुळे ते मीडियम फ्लेमवर थोडंसं काळपट होऊन द्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर आपण या ज्या 2 मिरच्या साधारण तिखट असलेल्या मीडियम या त्याच्यात घालणार आहोत. खिचडीचा एक असा सुंदर स्वाद आला पाहिजे फोडणीला टाकल्यावर जिरं आणि मिरचीचा. आता याच्यात उकडून घेतलेले आणि बारीक चिरून घेतलेले आपण बटाटे घालतोय. बटाटे परतवायचे. बटाटे पूर्वतयारीत काल पण तुम्ही रात्री पूर्वतयारी म्हणून 2 उकडवू शकता, भाताचा कुकर वगैरे लावताना. पूर्वतयारी असेल खिचडीची तर सगळी खिचडी आपली 15 ते 20 मिनिटात होते.
हम्म. हो.
आणि थोडासा जर खाली लागला किंचित बटाट्याची फोड तर ती अजून चविष्ट होते खिचडी.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे साधारण मीडियम फ्लेमवर बटाटा परतून घेतलेला आहे.
आणि आता आपण हे जे सगळं मिक्सचर केलेलं आहे पूर्ण दाण्याचं कूट, लिंबू, मीठ, साखर आणि किंचित लाल तिखट, तर हे सगळं आपण आता या कढईत घालणार आहोत.
हं. हं, हं. हं, हं.
एकदा तिला सगळं मिरची, जिरं, तूप लागण्याच्या आणि ते एकदा पूर्ण वरखाली करून घ्यायची, एकदाच करायची. साबुदाणा घातल्यानंतर परत ते एकदा पूर्ण एकदाच वरखाली कढईत परतून घ्यायचं.
हं.
आणि जेव्हा आपला साबुदाणा व्यवस्थित भिजलेला असतो, जो मी मगाशी तुम्हाला दाखवला, त्या पद्धतीने इथे लक्षात येईल, दिसेल तुम्हाला की ती किती मोकळी आणि खमंग त्याचा वास येत राहतो जसजसं तुम्ही परतता.
हं. हं. हो ना.
आता 2 मिनिटं तिला होऊन द्यायचं, त्याच्यावर झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाही, गॅस एकदम बारीक करायचं.
हो, हो.
तर तुम्ही बघितलं असेल, ही आपल्या साधारण एक 4 माणसांची म्हणजे एका फॅमिलीची खिचडी मऊ मोकळी सुरेख, त्याला सगळ्याचा स्वाद आणि चव येते साजूक तुपामुळे.
हं, हं.
आणि सध्या गाईचं तूप आपण सगळे वापरतोय, ही तुम्ही खिचडी तेलात पण करू शकता.
हो. ओके.
आणि या पद्धतीने केली म्हणजे भिजवणं हे त्यातलं मेन आहे.
हो, हो.
आणि तो साबुदाणा जसा दाखवला आणि पूर्वतयारी असेल तर तुम्हाला ही खिचडी पटकन डब्याला ऑफिसला जायच्या आधी तुम्ही कधीही करू शकता.
हो, हो. अगदी पटकन होते.
आणि अजून एक मला याच्यात सांगायचं आहे, भिजवलेला साबुदाणा टपरवेअरमध्ये ठेवला फ्रीजला तर तो 8 दिवस राहतो.
हं, हं.
म्हणजे पटकन मुलाला डब्यात देताना, स्वतःला ऑफिसला घेऊन जाताना, कुणाचा उपास आहे, घरी कोणी आलाय तरी त्या टपरवेअरमधला साबुदाणा जसाच्या तसा असतो. एका आठवड्यात पटकन अशी खिचडी तुमची होऊ शकते.
हो. होऊ शकते.
साबुदाणा जेव्हा सुरेख भिजवला जातो तेव्हा बघा तुम्ही कुठे ती तळाला चिकटत नाही, एकमेकाला चिकटत नाही साबुदाणा, त्याचा गोळा होत नाही. आणि म्हणजे 4 वाट्यांना 3 चमचे तूप तुम्हाला पुरतं.
तेवढं तूपही त्याला पुरतंय. हो.
त्यातले 2.5 चमचे आपण घातले आणि अर्धा चमचा आपण वरून सोडलेला आहे.
हो, हो.
आणि लाल तिखट आहे हे ऑप्शनल आहे. खूप जणांना तिखट नको असेल तर तुम्ही नुसत्या मिरच्या स्वादाच्या घालून कमी जास्त तिखट करू शकता.
ओके. करू शकता. ओके.
कोणी ठेचाही घालतात, पण ही सोपी पद्धत आहे.
ओके.
आता सध्या सगळ्यात सोप्या पद्धतीने खिचडी दाखवली. भक्ती, ही आपली खमंग sabudana khichdi तयार आहे.
तू ज्याप्रमाणे मला खिचडी कशी करायची दाखवलंस, साबुदाणा कसा भिजवायचा आणि इतक्या छोट्या छोट्या आणि छान छान टिप्स आहेत की आपण बघितलं की किती मोकळी झाली खिचडी आणि खाऊन पाहायला पाहिजे आता.
<laughs> त्याचा खमंग वास सुटलाय तर तू लगेच.
<laughs> हो हो, खमंग सुगंध आहे त्याचा. आणि ही खिचडी खाऊन पाहते. तुम्ही बघू शकता इतकी मोकळी मस्त आहे. एकदम मऊ साबुदाणा शिजलाय आणि त्याच्यामुळे तो असा दाणा दाणा लागतोय खिचडीचा.
हां,
आमच्याकडे तिखट जास्त खातात, त्याच्यामुळे मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी चालेल.
चालेल.
खिचडी फार चविष्ट झाली आणि किती करायला सोपी आहे हे या निमित्ताने कळलं.
हां,
कधीतरी माझाही गोंधळ होतो खिचडी करताना, पण चविष्ट होते. पण मी आता या पद्धतीने खिचडी करून बघीन. इतकी दाणेदार मऊसूत खिचडी, आहा क्या बात आहे. Thank you ताई, पुन्हा माझ्या चॅनलमध्ये सहभागी होऊन इतकी छान खिचडी तू दाखवल्याबद्दल.
Thank you Bhakti, once again thank you so much.
Yes yes.
फक्त एकच टीप सांगते की ती जेव्हा भिजवतो त्याच्यानंतर ती दोनदा वरखाली करायची आणि ती शक्यतो असा गोल डाव वगैरे न घेता फोर्कनी केली ना तर तो साबुदाणा खालपासनं इझिली वर येतो आणि तो मोडत नाही.
हो हो. हो हो हो
हां, तर ती एक छोटंसं ती टीप आहे.
हो हो. सो हा व्हिडिओ तुम्ही बघताना तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स महत्त्वाच्या यात दिल्या आहेत, त्या नक्की बघा आणि अशा पद्धतीने sabudana khichdi नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कशी वाटली. टिप्स तर ताईने दिल्याच आहेत, तुम्ही कमेंट करा आणि खिचडी कशी झाली हे सांगा. काही अडलं तर आम्ही उत्तरं देऊच.
येस.
Thank you पुन्हा एकदा ताई. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.